नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7.
एक निवेदन आणलं आहे, ते निवेदन तुम्हाला द्यायसाठी.
सावदा कृषी मार्केट पाठीमागील पवन नगर, निमजाय माता नगर, स्वामी समर्थ कॉलनी रहिवाशांना मूलभूत सुविधा तसेच पिण्याचे पाणी, घंटागाडी नियमित नसल्याने आज येथील त्रस्त नागरिकांनी नगर परिषदेवर यलगार पुकारला. पुरुष व महिलांसह 50 नागरिक नगर परिषदेत जमा झाल्याने एकच गोंधळ उडाला. त्यांनी प्रशासकीय अधिकारी प्रमोद चौधरी यांना निवेदन दिले.
प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही ना.
कारण की बरेच दिवस झाले, त्याचा आताचाच प्रॉब्लेम नाही, बरेच दिवस झाले.
2-3 वेळेस होऊन गेलो.
बरेच 2-3 महिने झाले, पाणीच नाही. अक्षरशः टँकर बोलून पाणी गेलं आम्ही आणि बाहेरून पाणी पिलं, इथपर्यंत हे होती.
आणि टॅक्सचा विषय सर, 70-80% आम्ही टॅक्स सगळ्यांनी तरी सगळ्यांनी टॅक्स भरला, असा काही नाही आमचं काही थकबाकी.
सगळ्यांनी भरलेला आहे.
अरे दादा, मी तर बीमार पडी गेला आहे.
असं काही प्रत्येकाने इथं असणारे
दोनशे रुपये होता माणूस. जागीर आहे रे. हा?
ते पाणी पाणी पुरवठावाल्यांना जे कोण आहे त्यांना बोलवा तुम्ही इथं पहिले.
कॅबिनला बोलो आणि ते बाबतलाही बोलो. काय? पाण्याचं यांचं म्हणणं आहे की बा अमृत योजनेचं जे जोडलेलं आहे त्याच्यामुळे पाणी येत नाहीये.
पाणी येत नाही तिकडे. पाणी कोण सोडते तिकडे? पाणी येत नाही ना.
नवीन जे कनेक्शन झालं त्याच्यात पाणी येत नाही.
एक दिवस आळे तर ते लाईन लिकेज होते, एक दिवस आळे लाईन लिकेज होते.
आधी पाण्याचा विषय पाण्याचा विषय
पाण्याचा विषय.
पण आम्ही पहिल्यांदा आता आम्ही सगळेच विषय मांडणार की नाही, म्हणजे पाणी आलं, गटार आलं, सगळेच विषय मांडणार आम्ही.
आधी एक एक विषय आपण बघूया ना. आधी महत्वाचा पाण्याचा आधी बघून घेऊ, ते महत्वाचं आहे.
म्हणजे पाण्यावर पुढचा आम्ही ट्रस्ट करू मग की होतील पुढची कामं.
आज किती पाणी आलं? आज सकाळी पाणी आलं. आज किती पाणी आलं तुम्हाला? आज आपल्याला पाणी आलं ना, आज किती आलं?
किती आलं पाणी?
जरा कमी आहे, कारण की आपलं थोडं रेल्वे पुलाखाली
गावात फुल पाणी येते, वरती पाणी चढते.
गावामध्ये जवळचा भाग पडतो, टाकीजवळचा भाग जवळ पडतो, तुमचा भाग बाहेर पडतो, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम येतो.
ट्रम्प आहे, त्याच्यात आपण दाबान सोडा ना, कमी दाबान सोडता तुम्ही तर पाणी येत नाही.
त्यांचं ऐकताय का तुमचं ऐकताय?
ऐकून घ्या, ऐकून घ्या जरा.
त्यांचं ऐकून घ्या.
स्वामीनगरच्या टाकीपासून आपला मार्केटचा भाग जो आहे तो 1 किलोमीटरच्या आसपास आहे. त्याच्यामुळे काय होतं की त्या टाकीवरून जे पाणी जे जातं त्याचा फ्लो कमी होत जातो, त्याच्यामुळे मिळत नाही असं.
बरं, सुगंधानगरमध्ये फुल पाणी येते, ते बी तर लांब आहे.
सुगंधानगरमध्ये दादा आपले जे खूप नलिकेचे जे पाणी आहे ना ते आपलं जोडलेलं आहे.
मग तसा काहीतरी प्रयत्न करा ना.
तर दादा तो भाग आपल्याला तसा वरचा घेऊन नाही करता येत ना.
पहिले पहिले जुनं जे पाणी होतं ना दादा, ते फुल पाणी यायचं. हे नवीन जे पाईपलाईन टाकली ना त्याच्यापासून सगळं कोणालाच पाणी येत नाही. ते जुनं एकदम व्यवस्थित चालू होतं, एकदम सुरळीत चालू होतं.
पायपा टाकले होते, त्या पायपाला कधी हे मोटर बंद केली तर हे मोटर 5 मिनिटात पाणी भरेल.
नाही तर पहिले ज्या पाईपलाईन
आता 3 इंची पाईप होता तो आता 4 इंची आहे ना.
जे पहिले जे लेआउट होते त्याचे कोणी 2.5 फुटावर लाईन होती, कोणी 3 फुटावर होती, त्याच्यामुळे पहिले सुद्धा प्रॉब्लेम येत जात आहे. आता मार्केट मग तुमच्या घराकडे येत होता की नाही? नाही नाही, पहिले सुरुवातले गेल्या उन्हाळ्यामध्ये यांना सर्वांना येत होतं, तुम्हाला येत नव्हतं, बरोबर आहे?
टँकर पुरवठा.
आणखी कसं आहे की पाण्याचा दाब कमी पडतो.
पण मग ते पहिले ठेवा नको, आम्हाला ते नवीन नको आहे. नाही, पहिले त्रास भयंकर आहे त्याचा.
खालती वरती पाईपलाईन असल्यामुळे त्यांना पाणी पोहोचत नव्हतं. आता ह्या 15 लाईनी आहेत एकसारख्या 3.25 फुटावर टाकल्या.
मोटर लावू शकतो का? मला एक गोष्ट सांगायला, आता माझी परिस्थिती चांगली आहे, हे काका कुठून मोटर घिसणी लावतील?
आता कसं आहे की उन्हाळ्याच्या दिवसात थोडे प्रॉब्लेम
पण आमच्या 5
साहेब, उन्हाळ्याचा प्रॉब्लेम नाही आहे, हा आहे नवीन पाईपलाईन टाकल्याचा प्रॉब्लेम. पहिले जुन्या पाईपलाईनने सर्व घरामध्ये पाणी पोहोचत होतं, कोणाचा प्रॉब्लेम होत नव्हता. हा आहे तुमचा नवा जे पाईपलाईन टाकलेली आहे त्याची जोडणी बरोबर झालेली नाही. पहिले 3 इंची पाईपामध्ये सर्व घरामध्ये पाणी पोहोचत होतं, आता 4 इंची पाईप लाईन टाकली, पाणी का येत नाही?
ढेल्याचं पाणी वाया जात नाही आमच्या गल्लीत.
एक मिनिट पाणी वाया. गावात तरी मनमन तसं पाणी नको सांडता.
गावामध्ये टाकीचा मोठा भाग जवळ पडतो ना.
पण मग आम्हाला करा मग काय कसं जोडायचं ते? आम्ही तर आहे की नाही प्रत्येक जण टॅक्स देतो, सगळं देतो.
गाववाले टॅक्स
तुम्ही म्हणता 1 किलोमीटर लांब पडतं.
नाही आहे, त्या टुबेले पाणी नाही आहे.
खाली जाऊ द्या जरा तिथे आधी. आम्ही त्याचा जुन्या याला कनेक्शन समजा जर जोडलं परत तर मग चालणार
नाही ना, आपण नवीन याला जोडा.
जुन्या याला समजा जर पाणी सोडलं, कारण पहिले जुन्याचा
अरे जुन्याचे कनेक्शन सर्वांचे तोडले आहे, तो प्रश्न करू नको. जुन्याचे कनेक्शन तोडलेले आहे, नव्याच्या विषयामधनं मला पाणी पुरवठे पाहिजे.
मागे आपण चेक केलं होतं ते.
जो पाईप गेलाय ना, तो सुगंधामध्ये गेलाय.
हा.
तुम्ही फक्त त्याला असं जॉईंट मारून दिलाय.
वाल
त्या वालमधून इकडे तिकडे
ऐकी घेत आहे का? वाल जर कधी लावला असता तो वालनं त्याच्या पाणी दाबलं गेलं असतं. हे तुम्हाला तर डायरेक्ट जोडी दिलं आहे.
डायरेक्ट जोडून दिलेलं आहे, पण इकडनं जे पाणी येत आहे ते डायरेक्ट सरळ पुढे जात आहे.
तर ते आताची लाईन आहे, फक्त ती जी लाईन आहे ना, तिला टी मारायचं ना आपण फक्त त्या भागाला जोडलेला आहे.
ती मारली आहे म्हणूनच ते पाणी इकडं कमी येत आहे ना, ते सरळ पाणी जात आहे.
हे बाई दादा, का साहेब, समजा सुगंधानगर मधलं पाणी भरलं की आम्हाला त्याच्यानंतर पाणी द्या, 6 वाजेनंतर द्या. असं नाही की आम्हाला 5 दिवस पाणी पाहिजे की मग संध्याकाळी, आम्हाला संध्याकाळी पाणी द्या. तिथं वाल लावा.
सेपरेट झोन नाही करता येणार.
त्यांना स्वामीनारायण नगरमध्ये संध्याकाळी पाणी येत नाही का?
स्वामीनगरचा जो भाग आहे ना, तो टाकीपासून
मग तो का बरं सेपरेट झाला आहे?
तर त्या ठिकाणी सिस्टीम
जवळ जवळ समोर.
मग आम्हाला दूरवाले तुम्ही सॉल्व करा ना.
जवळवाले पण पैसे भरतात ना, आम्ही पण पैसे भरतो.
याच्यामध्ये आपलं
जवळचा तुमचा प्रश्न येत नाही. त्यांना कमी देणार
पाईपलाईन कनेक्ट केली आहे, त्याच्यामुळे त्यांना मिळून जातं.
आमचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह कराल तुम्ही? बरं, बाबू दादा, तुमचे सगळे प्रॉब्लेम ऐकले, आता आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह कसा होईल?
तिथं मेन रोडवरती डबा ठेवते, तो डबा तिथं तसाच तसा राहतो.
ते वाचतो, कचऱ्यामध्ये जातो.
हा.
दोन लेडीज
तो दुसरा माणूस राहतो, तो टाक्याकरता राहतो का बाई टाक्याकरता राहते? पण ते बाई कधी बिघडता बिघडता डब्बा टाकायला येते.
ते बाई त्या दोन बाया येतात ना, त्या मोबाईल पाहता आशाबाईच्या दारी.
त्या मस्त उभ्या असतात.
आशाबाईच्या दारी बसतात, मोबाईल पाहता. हा.
फोटो कशासाठी काढताय तुम्ही?
नाही, मग काहून येतात त्या बाया?
काय आहे, गाडी बरोबर येतात ना.
मग त्या काहून येतात?
मग त्यांनी करायला पाहिजे.
कचरा दाखवायला.
मग दाखवता ते नुसतं फोटो काढता, नुसतं मोबाईल पाहता तरी बसून जाणार आणि आम्ही घरातून येऊन कचरा टाकता.
घरातून येऊन आम्हाला कचरा टाकावा लागतो.
कमीच्या हात भरून त्या कचऱ्याला हात लावतो ते बाई.
नाही टाकता ना, दादा, नाही टाकता.
मागे पुढे गाडी आली तर चालते, आम्ही मान्य करू. वेळ होतो बा कवा हा नाही बा.
पवननगरमध्ये प्रत्येक कॉलनीमध्ये प्रत्येक घरासमोर जाऊन
पण मग तो गाडीच्या खाली
नाही उतरत नाही.
5 दिवस, पाचवा दिवस आज आले होते म्हणे, आमची गाडी खराब झाली म्हणे, आम्ही आलो. एका ठिकाणी
5 दिवस झाले कुठे आला?
आज पाचवा दिवस आहे ना.
समजत नाही.
कचरा टाकायला पाहिजे.
आता किती दिवस झाले आली?
6,500, 6.5, 6.5.
त्यामुळे प्रत्येक जण बोलणार.
काय प्रॉब्लेम सांगा.
आमचा सगळा प्रॉब्लेम म्हणजे सगळ्यात सगळ्यात जो सांगावा तो नाही, सगळेच प्रॉब्लेम आमच्यामध्ये. पाण्याचा आला, गटारचा आला, घंटागाडी आली, वेळेवर घंटागाडी येत नाही, पाणी रेग्युलर आम्हाला येत नाही, 2-3 महिने आले पाणी नाही. जेव्हापासून नवीन पाईपलाईन टाकल्यापासून प्रत्येकाच्या पाण्याचा प्रॉब्लेम आलेला आहे. गटार इतक्या तुंबलेल्या आहे की डासांचा पूर्ण थरवरती जमा झालेला आहे. रस्ते इतके खराब झालेले की म्हातारी माणसं चालताना कितीदा पडतात. याच्याकडे लक्ष कोण देणार? हा आमचा प्रश्न आहे.
पावसाळ्यात तर खूपच खराब होतात रस्ते, गाडी स्लिप होते, म्हातारे कोतारे लहान मुलं पडून जातात. आधी चांगला होता रस्ता, आता परत खोदून ठेवलेत रस्ते. आता एकदमच हे झाले, भयानक परिस्थिती झाली आहे रस्त्यांची. पाण्याचा तर प्रॉब्लेम आहेच.
पाण्याचा तर आहेच आहे. अगोदर जुना होता तो चांगला होता, आधी नवीन टाकला तर तेव्हापासून तर येतच नाही पाणी. आणि नवीन टाकलं चेक करायला आली दादा, एक दिवशी पण नाही आली तिथे की बा कसं कनेक्शन देत आहे.
एवढे पाईपलाईन टाकली पण बघायला सुद्धा, सर्वे करायला सुद्धा कोणी आलं नाही की कोणत्या एरियात पाणी येतंय नाही येतंय.
कोणी नाही आलं.
तुम्ही टाकून देतात, त्या वर्कर लोकांना सांगून देतात. आम्ही वर्करला काय सांगणार आहे की तुम्ही इथे पाईपलाईन टाका की तिथे पाईपलाईन टाका.
यांचं काम आहे ना येऊन पण बघायचं.
म्हणजे तुम्ही एक तिथे वैयक्तिक लक्ष देऊन आमच्याकडे पाण्याची सोय करायला हवी होती अशी आमची अपेक्षा होती तुमच्या नगरपालिकेकडनं, पण तुम्ही नाही केल्यामुळे आम्हाला सगळ्या महिला मंडळाला इथे यावं लागलं.
काही बाकी की आहे का नगरपालिकेची तुमच्याकडे?
नाही,
काहीच नाही, कोणाकडेच नाहीये.
उलट पे केलाय,
सगळ्यांनी पे केलेलं आहे. आणि जो नसेल त्याला ओढून आम्ही इथे आणू, स्वतः ओढून आणू इथे.
नवीन पाईपलाईन टाकायच्या आधी त्यांनी सांगितलं पैसे भरून या, हा पैसे भरून या, आम्ही पटकन लाईन
तुमची जी जुनी पाईपलाईन चांगली होती का?
पहिले चांगली होती.
पहिली चांगली
जी नवीन अमृतची टाकली
नवीन खराब
तेव्हापासूनच प्रॉब्लेम आला आम्हाला.
अमृतमध्ये प्रॉब्लेम,
अमृतमध्ये प्रॉब्लेम आला.
आम्ही सगळ्यांनी
पहिली जी जुनी होती ना तिला व्यवस्थित पाणी होतं, आदल्या दिवशी पाणी येऊन जायचं. आता रात्री 12 वाजेपासून सारखी मोटर दाबायला लागते, तेव्हा कुठे 5:30ला पाणी येतं आणि 1-1.5 तास पाणी, ते पण कसं झटके मारतच पाणी येतं.
रात्रभर जागरण करावं लागतं.
हो.
जोडायला आता
आणि आमचा गटारीचा पण प्रॉब्लेम आहे.
आणि सगळ्यात गटारींचा प्रॉब्लेम.
गटारी पण पाहिजे आमचं.
खूप गटारी तुंबल्यात.
हद्दीत नव्हतं तेव्हा म्हणत होते की हद्दीत नाही, आता हद्दीत पण आलाय.
कोणी गटारी साफ करायला येत नाही, काय नाही, एवढे मच्छर झालेत.
आणि घंटा गाडीवाले येतात तर खुशाल बसून असतात खाटीवर आणि आम्हाला म्हणतात की टाका तुम्ही.
तुम्ही कचरा टाका.
आणि कधी गाडी येते ते कळत पण नाही.
तिचं हॉर्न पण त्यांना म्हणा की तुम्ही हॉर्न पण असं टाका.
कळायला पाहिजे ना गाडी आली.
ते आम्हाला समजायला हवं की नाही, साधा आपल्या गाडीसारखं हॉर्न नाही त्यावर.
त्याच्यावर स्पीकर लावला नाही आहे का?
कचऱ्याचा कधीपासून प्रॉब्लेम आहे?
कचऱ्याचा पण बराच दिवस झाले. आता तर पाचवा दिवस झाला कचरा गाडी नाही आमच्याकडे आली.
5 दिवस झाले.
आणि त्यांनी आम्हाला हॉर्न बदलावा आणि आम्हाला कळायला हवं की घंटा गाडी आली असं.
पर्यंत गाडी निघून
थांबायला तयार नसतो, असं पळून जातो, लोकांना टाकू पण देत नाही कचरा.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.